Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज फायनली फराळाचं करायचं आहे. आज आहे दिवाळीचा आधीचा दिवस, म्हणजे उद्याला दिवाळी आहे. आमचं कालच करायचं ठरलेलं, म्हणजे जसं मी बोलले होते व्लॉगमध्ये लास्ट की 2 दिवसामध्ये करायचं आहे, रविवार आणि सोमवार. पण झालं असं की मलाच यायला लेट झालं आणि तोपर्यंत आईने चिवडा करून ठेवलेला होता आणि नंतर मग जेवण वगैरे करेपर्यंत आम्हाला 11 साडेअकरा झाले. म्हटलं आता जर सुरुवात करते तर एक कुठलाही आयटम नीट होणार नाही आणि दुसऱ्या दिवशीचं सकाळचं पूर्ण रुटीन बिघडून जाईल. सो आता करायचं आहे, तरी थोडासा वेळ झाला आहे, पण म्हटलं ठीक आहे. या कारभारीला झोपून दिलेलं आहे बघा. पण ही उठायच्या आत असं वाटतंय की ॲटलिस्ट 2-3 आयटम तरी झाले पाहिजे. पण बघूया कसं काय करायचं. तर आईचा स्वयंपाक करायचा चालला आहे. आता आधी मी शंकरपाळ्याची तयारी करून घेते. डिटेल असं रेसिपी नाही, मी याच्या आधी रेसिपी शेअर केलेली आहे, पण तरी थोडं कसं करते काय करते ते तुमच्याबरोबर शेअर करतेच. सो कुठे जाऊ नका, व्हिडिओला असंच कनेक्ट राहा. आधी मी शंकरपाळ्याची तयारी करून घेते आहे आणि म्हणजे ते पीठ जे आहे ते व्यवस्थित मुरून जाईल. त्यानंतर चकलीचं आणि मग आई आणि मी दोघी मिळून करू. डिसाईड तर असं झालं की मी आईला लाटून वगैरे देईल, काढून देईल आणि ती तळेल दोन सोबत वगैरे, असं म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. बाबा आणि पार्थ आहे, तर त्यातलं कोण मदत करते ते काही आणखी माहिती नाही सध्या. तर बघूया कसं काय होतं तर. सो व्हिडिओला असंच कनेक्ट राहा.
सो आता मी शंकरपाळ्याचा मैदा मळायसाठी ते पाणी तयार करून घेते, ज्यासाठी मी एक वाटी डबा काही पण घेऊ शकतो. मी या डब्याच्या प्रमाणाने एक डबा साखर घेतलेली आहे, तेवढंच इथे तेल घेतलेलं आहे. हे शंकरपाळे गोल होतात, फिकं करायचं असेल तर फिकंही करता येईल, पण आम्ही आधीपासून एवढंच गोल करतो. सो त्याच डब्याने तेल घेतलेलं आहे, गरम तेल नाही, थंडच तेल आहे. आणि त्यामध्ये तेवढाच डबा भरून मी इथे पाणी टाकते आणि हे पूर्ण आता एकजीव करून घेईल.
सो सर्वात आधी तर शंकरपाळीचं करत आहे, जसं मी सांगितलं या डब्याच्या प्रमाणाने, म्हणजे हा डबा भरून मी साखर घेतली आहे, याच डब्याने एवढंच तेल घेतलेलं आहे आणि एवढंच पाणी घेतलं आहे आणि ते सर्व मिक्स केलं आहे. बघा आता हे पूर्ण मी एकजीव करून घेईल आणि एकजीव केल्यानंतर त्यांनी पीठ मळेल. ते मी तुम्हाला सगळं पुढे दाखवते. आधी मी ते व्यवस्थितपणे एकजीव करून घेते आणि त्यानंतर मग बाकी पुढे दाखवते, कारण व्हिडिओ खूप लॉंग होईल. सर्वच आयटम आज करायचे आहे आणि याच व्हिडिओमध्ये मला टाकायचे आहे, कारण नेक्स्ट व्लॉग मला दिवाळीचा शेअर करायचा आहे, त्याच्यामुळे म्हणून. सो आम्ही कुठल्या पद्धतीने बनवतो ते सर्व मी तुम्हाला सांगते. आधी तर हे पूर्ण एकजीव करून घेते. खोल भांडं यासाठी घेतलं कारण एकजीव करायला सोपं पडतं आणि त्यानंतर मग मळून घेईल पीठ.
तर बघा हे पूर्ण एकजीव होत आलेलं आहे. साखरेचे अगदी बारीक बारीक कणं दिसत आहेत. माझं हे काम करता करता माझी फेवरेट वेबसिरीज बघायचं चाललेलं आहे, कारण तसं काही करू शकत नाही. आणि इथे मी मैदा घेणार आहे 1 किलो पूर्ण मैद्याचे मी पॅकेटच आणलेले आहे. पूर्ण 1 किलो मैदा लागतो, पण थोडासा मला वाटते पाणी शिल्लक राहील. तर बघा इथे मैदा चाळून घेतलेला आहे मी आणि आता या पाण्याने ते मळून घेतलं आहे. बघा एवढा पीठ मळून झालं आहे.
हो, माझं शंकरपाळीचं भिजवून झालेलं आहे आणि तोपर्यंत हे कारभार पण उठलं. आता हे कारभार आम्हाला मदत करत आहे. आता आधी मी चकलीचं करून घेते.
अरे फोन आला मला, तो व्हायब्रेटरवर ठेवून बोल ना. हॅलो, अरे कसा आहेस तू?
1 किलो
अरे किती वर्षांनी बोलतोय आपण.
माझं तेवढ्यात भिजवून झालं आणि तरी सुद्धा एवढं पाणी शिल्लक आहे बघा.
फोन नको साड्या बघायला गेलो जास्त वेळ चालेल फोन. हॅलो.
तर आता आम्हाला आता आणखी अर्धा किलो मैदा आहे, तर त्यात मला चकलीचं भिजवायचं आहे आणि त्यानंतर मग उरलेल्या या पाण्याबरोबर ते सुद्धा भिजवून घेईल, म्हणजे भरपूर अशी शंकरपाळी होतील. तर चला आता चकलीचं भिजवते, प्रमाण चकलीचं काय कसं घेते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते.
सो मी इथे 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच प्रमाणात अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे, म्हणजे या डब्याचं प्रमाण घेतलं आहे मी. त्यानंतर जिरं, ओवा आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता ओवा क्रंच करून टाकायचा. जे अर्ध वाटी मी तेल घेतलेलं त्याला कडकडीत गरम करून ते मोहन मी यामध्ये टाकते. आता चकलीची ना डिटेल रेसिपी मी चॅनलला अपलोड केलेली आहे, सो ती नक्कीच बघा. इथे मी तुम्हाला शॉर्टमध्येच काय ते सांगते. आता तेल गरम गरम असल्यामुळे ना इथे चमच्याने वगैरे कशाने तरी मिक्स करून घ्यायचं. मोहन जास्त पडू द्यायचं नाही, नाहीतर मग चकली पूर्ण बिघडून जाते. तर इथे बघा कडकडीत तेल टाकलेलं आहे आणि आता हे पूर्ण व्यवस्थित आम्ही एकजीव करून घेऊ. त्यानंतर मग हाताने त्याला मिक्स करायचा. तर बघा इथे एक चमचा घेतलेला आहे, चमच्याच्या मदतीने आम्ही हे पूर्ण एकत्र करतोय, कारण पूर्ण पिठाला जर मोहन लागलं नाही तरीसुद्धा चकली बिघडण्याचे चान्सेस असते. त्यामुळे मग बरेच जण भाजणीची करतात, पण इथे आम्ही तांदळाच्या पिठाची आणि मैद्याचीच करतोय. खूप छान असे होते, खुसखुशीत होते. तर बघा इथे चमच्याच्या साहाय्याने आधी मिक्स करून घेते. थोडं थंड झाल्यानंतर हाताला चोळून चोळून पूर्ण पिठाला बघा तेल लावून घेतलेलं आहे. म्हणजे आता पूर्ण पिठाला मोहन व्यवस्थित लागलाय. नंतर त्याचा मळून घेतलेला आहे, एवढा झालेला आहे तो गोळा. आता याला थोडा वेळ तसंच ठेवते आणि आधी जेवण वगैरे करून घेते. बघा एकीकडे इकडे जेवणाची तयारी चाललेली आहे, कारण खूप लेट झालाय. सो चला आता आधी जेवण करते.
तो चकलीचं भिजवून झालाय आणि आता मी शंकरपाळी करायला सुरुवात करत आहे. जेवण वगैरे आम्ही करून घेतलं, बघू शकता हे शंकरपाळ्याचं करायचं आहे आता आणि चकलीचं. सो एकीकडे शंकरपाळी करते, एकीकडे चकलीचं बघते कसं काय होतंय तर, आणि मग ते तुमच्याबरोबर शेअर करतेच. प्रमाण वगैरे किती काय आहे ते सर्व मी तुम्हाला याच्या आधी फुल व्हिडिओ टाकलेला आहे, मी लिंक त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यामध्ये प्रमाण तुम्हाला समजून जाईल. तर चला आता शंकरपाळी करायला घेते.
सो बघा इथे आमचे शंकरपाळे करून झालेले आहे, चकली बाकी आहे. प्रिशू पाळण्यात निवांत झोपली आहे. आधी आता मला रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे.
सो आता नुकतेच फक्त शंकरपाळे झाले आहेत, कारण जेवण वगैरे करेपर्यंत खूप वेळ लागला. म्हणजे बघा झोपलेलं बाळ उठतंय आता. आणि आता संध्याकाळ झाली, म्हणजे संध्याकाळ होईलच थोड्या वेळात. तर आधी रांगोळी काढून घेते, नंतर खूप मच्छर होतात त्याच्यामुळे मग आधी रांगोळी काढते. म्हटलं थोडं कॉफी पिते, कारण खूप जास्त झोप येत आहे दोघींनाही पण. आणि अजून चकल्या बाकी आहेत, करंजी बाकी आहे, अनारसे बाकी आहेत. सकाळपासून सुरुवात करते म्हटलं, पण तरी खूप वेळ झाला. तर आता नुकतेच फक्त बघा ते शंकरपाळे झालेले आहेत. आता त्याला तळायचं बाकी आहे. आई ते एकीकडे शंकरपाळे, एकीकडे चकली, असं ती तळायचे काम करेल. मी तिला चकली पाळून देते पण पटापट. तर आता चहा करते ती तिच्यासाठी. तोपर्यंत म्हटलं मी रांगोळी काढून घेते, मग मला कॉफीसुद्धा प्यायची आहे, कारण खूप जास्त झोप येत आहे. चहा पिलं की मग असं वाटतं की त्याच्यासोबत टोस्ट खायचं, मग आणखी वेळ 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 वेळ. सो चला आता रांगोळी काढते आणि मग छोटीशीच रांगोळी काढते, एखादं फूल वगैरे, आणि त्यानंतर मग बाकी काय करते ते पुढे शेअर करते.
सो माझी इथे रांगोळी काढून तयार आहे. रांगोळी बघा सुंदर दिसतेय, छोटीशीच काढली. त्यानंतर लगेचच चकलीचं करायला घेतलं. आता आधी पीठ मळून ठेवलेलं, पण नंतर तरीसुद्धा मळावंच लागतं. एवढा मोठा गोळा मारायची सवय नाही, पण तरीसुद्धा तेवढं लागतं. सो इथे त्याला मळून घेतलेलं आहे. दोघीच करायला आहोत त्याच्यामुळे वेळ लागतोय. हे नाही करत तर लगेच माझी प्रिशू उठली, तिला तर झोप अजिबातच नाही आहे. खूप लवकर झोपेतून उठते आणि असं काही असल्यावर तर ती अजिबातच झोपत नाही. एवढं सर्व करेपर्यंत बघा आम्हाला संध्याकाळ झालीच. संध्याकाळचे दिवे वगैरे लावून घेतले. आज जास्त दिवे लावायचे नसतात त्यामुळे बरं आहे. लायटिंग लावल्यानंतर तर अजूनच छान वाटतंय आणि दिवाळी आहे असं वाटतंय. बघा रांगोळी दिवा ठेवल्यावर किती छान दिसते. इकडे आईचं काय चाललंय ते दाखवते.
इकडे चकली सुरू. कशा झाल्या का चकल्या? इकडे शंकरपाळे, इकडे चकली.
हा टिफिन शंकरपाळी.
ची मैना फराळाचं खायला सुरुवात पण झाली. हो ना माऊ, काय खाते तू? काय आहे? शंकरपाळा. मला बघू, मला दे, मला दे, मला दे बच्चू, मला दे, मला दे बाळ. बाळाला काय द्यायची इच्छा होत नाही. मला दे बाळ. Thank you. तू खा बिल्लू, आता नको मला, घे पकड. शाबास. सोड सोड सोड.
सो आता इथे पार्थसुद्धा चकली करायला आलेला आहे. तो आल्यानंतर आम्ही थोडं रिलॅक्स झालो, कारण करून करून खूप हात दुखायला आले होते. काही चकल्या इथे त्याने पाडून दिलेल्या आहे. शेवटच्या 2 उंडे राहिले होते आमचे, म्हणजे 2 साचा भरून त्यांनी चकल्या पाडून दिलेल्या आहेत इथे. त्याला जसं जमेल तसं त्याने केलेलं आहे. पण तो आल्यानंतर ना खरंच आम्ही खूप रिलॅक्स झालो. तोपर्यंत तिकडे बाकीचं झालं. आता हे चकल्याचं केल्यानंतर मी गेली शॉपला. शॉपला रांगोळी वगैरे काढली, तिथे दिवे वगैरे लावले, कारण दिवसभरात जाणं झालंच नाही. पण म्हटलं संध्याकाळी तरी जावं. दिवे लावल्यानंतर खरंच खूप जास्त प्रसन्न वाटत होतं. बाहेर मला सिरीज लावायची होती, पण झालं असं की तिथे कनेक्शनचा थोडा प्रॉब्लेम होता.
असो, तिथलं झाल्यानंतर मग घरी आले. बघा इकडे प्रिशूचं काय चाललेलं आहे. तिने मला शंकरपाळीचं लाटताना बघितलं ना तर तिचंसुद्धा तेच चाललं आहे. सॉरी, शंकरपाळी नाही, करंजीचं करताना बघितलं तर साईडला बघा तिकडे साचा ठेवलेला आहे आणि तीसुद्धा तसंच करून बघायचा प्रयत्न करते. लहान मुलं खरंच किती जास्त अनुकरणप्रिय असतात ना. बघा तिचं ते करायचं चाललेलं आहे. मी सोबत शॉपला गेली होती तर श्रेयाला सुद्धा घरी घेऊन आली. ती थोडासा आराम करते इथे, कारण ती सुद्धा दिवसभर खूप जास्त दमलेली आहे. इकडे आमची मूवी बघायची चाललेली आहे, कारण काही ना काहीतरी आम्हाला टीव्हीवर बघायलाच पाहिजे काम करत असताना. इकडे माझं थोडंफार फराळाचं संपत आलं आहे, मूवी सुरू आहे आणि प्रिशू मावशीच्या मस्त कुशीत जाऊन बसली. तर बघा आता इकडे चिवडा एवढा करून झालेला आहे. मी तुम्हाला थोडेच आयटम दाखवते, म्हणजे जेवढे आम्ही आज केले तेवढे. चिवडा आईने आधीच करून ठेवलेला. त्यानंतर बघा चकल्या केलेल्या आहेत. काही चकल्या जास्त लाल तळल्या, पण मग जास्त तळल्यानंतर त्या कडक होतात. सो अशा चकल्या आहे, खूप छान झालेल्या आहे बघा, खूप छान क्रिस्पी अशी झालेली आहे. तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. शंकरपाळीसुद्धा इथे झालेली आहेत. वेगवेगळ्या डब्यात ठेवले होते, लक्ष्मीपूजनाचे वेगळे आणि खायचे वेगळे असं. त्यानंतर करंज्या केलेल्या आहे. आता करंजी आणि अनारसे ना फक्त देवीपुरतंच केलं आहे, जास्त नाही केले, कारण गोड कोणालाच खायचं नव्हतं त्यामुळे म्हणून. बाकी चिवडा आणि चकली आम्ही भरपूर केलं. बघा अनारसेसुद्धा छान झालेले आहेत. थोडे लालसर असे तळलेत, कारण ते सर्वांना तसे खूप आवडतात. त्यानंतर बघा इथे आमच्या बर्फ्यासुद्धा करून झालेल्या आहे. यावेळी जास्त बेसन टाकून केलेल्या आहेत, त्यामुळे मग तूप जास्त असल्यामुळे त्यांना फ्रीजमध्येच ठेवावं लागलं आहे. सो बघा इथे बर्फीसुद्धा रेडी झालेली आहे. सो आजच्या दिवसात आम्ही एवढंच केलं आहे.
The next morning.
तर आली आहे दिवाळी. ही शॉपमधली पूजा आहे माझी. जसं मला माहिती मिळाली तशी मी पूजा केलेली आहे. इकडे देवाची सुद्धा पूजा झाली आहे. खूप छान वाटतंय. दिवे आज भरपूर लावलेत. बाबा आणि श्रेया, सॉरी, बाबा आणि प्रिशू माझ्यासोबत आहेत. बघा बाहेर सुद्धा दिवे लावलेत. हे सर्व करायला मला बाबांनी मदत केली आहे. आज दिवसभरातलं मी का शूट नाही केलं ते सर्व तुम्हाला पुढे समजेलच. रांगोळीसुद्धा इथे आज काढू शकली नाही, ते मी तुम्हाला सर्व पुढे सांगते. चला आता घरचं दाखवते. इथले काही दिवे शांत झालेत हवेमुळे. ही घरची रांगोळी आहे जी श्रेयानी काढली आहे. खरंच खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे. बाकी इकडे फटाके वगैरे फोडणं सुरू होते. काही दिवे शांत झालेले आहेत तर काही दिवे आहे. बाहेरचं वातावरण खरंच दिवाळीमुळे खूप छान होतं. आणि प्रिशू खूप जास्त घाबरत होती, म्हणजे ती बाबाला वगैरे चिटकूनच राहत होती. इथे पार्थ, आई, बाबा वगैरे सर्वजण फटाके फोडतात आहे. श्रेया शूट करते. मी इथे कुठेच का नाही दिसत आहे ते मी पुढे सांगते. नवीन नवीन प्रकारचे फटाके यावेळी पार्थनी आणलेले आणि खरंच वातावरण खूप जास्त छान होतं. प्रिशू घाबरत होती, त्याच्यामुळे मग तिला आम्ही बाबाजवळच दिलेलं. इथे जेवढ्याही रांगोळ्या वगैरे दिसतात हे सर्व श्रेयानीच काढलेले आहेत. काही दिवे सुरू आहेत आणि बाहेर फटाके वगैरे सर्व सुरू होते, त्यामुळे मी इथे व्हॉइस ओव्हरच करते.
खूप सुंदर अशी सजावट केलेली, सर्व सजावट तिनेच केली. बाकी फटाके तर ती फोडत नाही, कारण तिला मी शूटिंगच्या कामाला लावलेलं. लक्ष्मीचे छान छोटे छोटे पावलं काढले आहेत आणि रांगोळी खरंच खूप सुंदर काढलेली आहे. या पूर्ण तयारीला यावेळनं मी खूप जास्त मिस केलं, का ते मी तुम्हाला पुढे सांगते, पण एकंदरीत तयारी बघा. तर हे आहे माझ्याकडलं लक्ष्मीपूजन, फटाके वगैरे आहे सर्व आहे. मी इथे का झोपलेली आहे आणि प्रिशू मला उठवण्याचा का प्रयत्न करते ते सांगते. दिवाळीच्या दिवशीच मला हॉस्पिटलाइज करावं लागलं. इथे बाबा माझ्यासोबत आहे. खरंच कुणाची दिवाळी कशी तर कुणाची कशी. बाबाला घरी जेवणसुद्धा करायचा चान्स नाही मिळाला. इथे आम्ही आलो आहे, त्याच्यामुळे मग बाकी पूर्ण दिवसभरातलं सुद्धा काहीच शूट नाही करू शकले. तर चला मी या ब्लॉगला इथेच एंड करते. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप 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 जास्त शुभेच्छा. असा तर दिवाळीचा दिवस कुणाचाच नको, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला भेटूया नेक्स्ट एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.